नमस्कार, आज इथे पण बनवणार आहे खारे तिखट शंकरपाळी. खारे म्हणजे तिखट शंकरपाळी कसा बनवायचा, दिवाळी स्पेशल आणि आधीमध्ये कधीही बनवू शकतो. तुम्हीही कधी बनवलात का अशी ही तिखट शंकरपाळी? अगदी गव्हाच्या पिठाने बनवत आहे. गव्हाच्या पिठाने घरगुती साहित्यामध्ये आपण हे झटपट आणि अगदी कुरकुरीत इथे पाहू शकता, मी एक तोडूनही दाखवते. अशा पद्धतीचा आपण तिखट शंकरपाळी बनवणार आहे. चला तर कसा बनवायचं ते पाहूयात. तर इथे एक भांडं घेतलं, त्यामध्ये आपण 1 किलो गव्हाचं पीठ घेतलं. 1 किलो गव्हाच्या पिठापासून अगदी कुरकुरीत आणि महिनाभर टिकणारी ही शंकरपाळी बनते आणि मुलांनाही खूप आवडतं अशी ही रेसिपी असणार आहे. बनवणं खूप सोपं आहे. तर इकडे आपण 1.5 चम्मच मीठ घातलं, त्यामध्ये 2 ते 3 चम्मच तिखट घालून घेतलं, म्हणजे आपण लाल तिखट, आणि त्यामध्ये 2 चम्मच ओवा आपण हातामध्ये घेऊन चोळून घालायचा. ओवा आपण हातामध्ये चोळून घालायचा. त्यानंतर आपण 2 चम्मच, मोठे 2 चम्मच आपण तीळ घेतलेले आहेत आणि कडकडीत 2 चम्मच तेल घालून घ्यायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कडकडीत तेल असायला पाहिजे गरम. ते आपण तेल यामध्ये घालून घ्यायचं आणि संपूर्ण पिठाला व्यवस्थित लावून घ्यायचं. व्यवस्थित लावून घेतल्याने एकसारखे तळले जातात शंकरपाळी, इकडे कमी इकडे जास्त असे होणार नाहीत. कडकडीत तेल आपण व्यवस्थित पिठामध्ये फिरवून घ्यायचा आणि व्यवस्थित मिक्स झाला की त्यामध्ये आपण थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आणि व्यवस्थित एकजीव असा पीठ मळून घ्यायचं आहे. फक्त काहीही घालायची गरज नाही जास्त, फक्त लाल तिखट, मीठ आणि ओवा आणि जिरे. जिरे तुम्हाला आवडल्यास तुम्ही घालू शकता, तर मी इथे घातलेले नाही आहे, तुम्हाला आवडल्यास तुम्ही घालू शकता. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीचे आपण थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर इथे मळून झालेलं आहे आणि थोडंसं तेल घालून आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित घट्टसर असं मळून घ्यायचं, खूप असं सेलसर असं मळून घ्यायचं नाही आहे आपल्याला, तर थोडंसं घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. अगदी पीठही लावायची गरज पडत नाही, पीठ लावायची नाही आहे, अशीच आपण लाटून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीचा असा घट्टसर आणि खूप असं घट्टसरही नाही, मध्यम असा चपातीला बनवतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्टसर असं आपण हे पीठ बनवून घेतलेलं आहे. तर इथे पाहू शकता, तर इथे थोडंसं पीठ मी काढून घेतलेलं आहे. लागला तर आपण वापरायचा, नाही लागला तर अजिबात वापरायचं नाही आहे. तर मी इथे अशाच पद्धतीने लाटून घेते. आपण एक गोळा घेतला आणि लाटून घ्यायचं आहे.
एक गोळा घेतला आणि लाटून घ्यायचा. अगदी सोपी आहे आणि अगदी सगळ्यात आपण गोड शंकरपाळी बनवतो त्याच्यापेक्षाही सिंपल आणि एकदम कुरकुरीत बनली जाते आणि महिना दोन महिना अजिबात खराब होत नाही आणि अशी ही रेसिपी आहे. कधी कधी आपल्याला चटपटीत खायचं मन होतं त्यावेळेसही अगदी तुम्ही बनवू शकता. अगदी गव्हाच्या पिठाने मी बनवलेलं आहे, तुम्हीही एकदा नक्कीच ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. तर इथे आपण चपाती लाटून घेतली, त्यावर आता आपण चौकोन चौकोन अशी काप करून घ्यायचे आहेत. आपण आता कापून घ्यायचं आहे. तर इथे खूप असे छोटे छोटे कापून घ्यायचे नाही आहे, कापताना जरा मोठे मोठे असे आकाराचे आपण कापून घ्यायचे आहेत. तर इथे माझ्याकडे ते कापायचे चम्मच आहे, त्याच्याने मी कापून घेते. नसाल तर तुम्ही चाकूच्या सहाय्याने कापून घेऊ शकता. तर इथे पाहू शकता आता आणखीन एक बनवून घेतले आहे मी, ऑलरेडी लाटून घेतला आहे. तर तेही आपण कापून घेऊयात. तुम्ही छोट्या आकारामध्येही बनवू शकता. तर मी ते एक मोठा आणि एक छोट्या आकारामध्ये दोन्हीही पद्धतीचं बनवलं आहे आणि दोन्हीही अगदी कुरकुरीत बनतात आणि खूप असं जाडसर असं बनवायचं नाही आहे, मध्यम असा ठेवायचा. जसं चपाती आपण लाटतो तशाच पद्धतीचा आपला हा शंकरपाळीचा असायला पाहिजे. तर इथे पाहू शकता खूप असं जाडही नाही आणि खूप असं पातळही नाही, अशा पद्धतीचा आपण इथे बनवून घेतलेला आहे shankarpali. तिखट खारे शंकरपाळी अगदी महिनाभर टिकणारे आणि खूप चविष्ट बनतात आणि बनवायलासुद्धा एकदम सोपी आहे. तर मी इथे दिवाळीमध्ये बनवलेलं आहे, तर दिवाळीमध्ये एकदा ना एकदा नक्कीच ट्राय करा. इथे पाहू शकता अशा प्रकारचे डायमंड आकारचे आपले शंकरपाळे बनवून तयार आहेत. तर इथे आपण काढून घेऊयात. पोळीपाटवर आपण लाटून घेतलेलं आहे ते तसंच आता आपण काढून घ्यायचं, सोडवून घ्यायचं आहे एकमेकाला, असं चिटकू नाही द्यायचं आहे. तर इथे आपण संपूर्ण काढून घ्यायचे. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला मात्र विसरू नका आणि नवनवीन रेसिपीज पाहत राहा. तर इथे पाहू शकता आपले शंकरपाळी बनवून झालेले आहेत. तर आता आपण तळून घेऊयात. तेल आधीच गरम करायला ठेवलेलं आहे मी. तर त्या तेलामध्ये आपण तेल जास्त गरम झालं पाहिजे, म्हणजे खूप असं नाही, आधी आपण कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि थोडंसं स्लो करून आपण हे शंकरपाळी ह्यामध्ये घालून घ्यायचे आहेत, कारण तेल जास्त गरम असतानाच आपल्याला हे शंकरपाळी तळून घ्यायचे आहेत.
जेणेकरून तेल पकडत नाही. खूप असं थंड असलं की तेल तर त्यामध्ये ही शंकरपाळी तेलकट होते. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीचा आपला शंकरपाळी व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. गोल्डन कलर येईपर्यंत आपण तळून घ्यायचं आहे. खूप असं जास्त लालसर असे तळायचे नाही आहेत, गोल्डन कलर येईपर्यंत आपण तळून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता आपण व्यवस्थित गोलगोल असे फिरवत राहायचे जेणेकरून सगळीकडून भाजले जातील. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपण हे व्यवस्थित शंकरपाळी तळून घेऊयात. आपली शंकरपाळी हलकंसं गोल्डन ब्राऊन झालेलं आहे. आता गॅसचा फ्लेम मीडियम लेवलवरच ठेवायचं आहे, ना कमी ना जास्त करायचं आहे. एका फ्लेमवरच आपण हे सब तळून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता आपली ही शंकरपाळी तयार झालेली आहे. तर आता आपण काढून घेऊयात, एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी बनतात आणि खायला तरी अप्रतिम लागतात. महिना दोन महिना अजिबात काहीही होणार नाही आणि अगदी झटपट आणि घरातल्या वस्तूमध्येच बनते. तुम्हीही या दिवाळीमध्ये नक्कीच ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. तरी ते पाहू शकता संपूर्ण आपण बनवून घेऊयात. संपूर्ण बनवून घेतलेला आहे. तर 1 किलोची गव्हाची शंकरपाळी इकडे तिखट खारी शंकरपाळी तयार आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहत राहा Ankita s recipe Marathi. आणि जाता जाता दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. खात राहा, खुशाल राहा, मस्त राहा आणि स्वस्त राहा. आणि ही रेसिपी तुम्ही कुठून पाहताय इतकी कमेंटमध्ये लिहून पाठवा. तरी ते पाहू शकता अप्रतिम अशी आपली शंकरपाळी तयार आहे. अशी ही शंकरपाळी तुम्हीही नक्कीच ट्राय करा. तर इथे पाहू शकता मी एक तुम्हाला तोडूनही दाखवते. अगदी अगदी कुरकुरीत आणि मस्त अशी झालेली. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.